आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
चाळीसगाव रोड पोलिसांची धडाकेबाज कारवाई. सीसीटीव्हीच्या मदतीनं अवघ्या काही तासात सराईत चोरटा जेरबंद. धुळ्यातील हाजीनगर परिसरात लग्नाच्या पत्रिका वाटण्यासाठी बाहेरगावी गेलेल्या कुटुंबाच्या घरी चोरी झाल्याची घटना नुकतीच समोर आली होती. फिर्यादी राशीद हुसेन अन्सारी हे आपल्या मुलीच्या लग्नाच्या पत्रिका वाटण्यासाठी परिवारासह भिवंडी इथं गेले होते. दरम्यान बंद घराचा फायदा घेत अज्ञात चोरट्यानं कपाटातील लॉकर तोडून 20,000 रुपयांची रोकड लांबवली होती. घरी परतल्यावर राशीद अन्सारी यांना चोरी झाल्याचं लक्षात आले. त्यानंतर त्यांनी तात्काळ चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीची गंभीर दखल घेत पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला वेग दिला. सदर गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक सुरेशकुमार घुसर यांनी तपास पथकाला आरोपीला अटक करण्याचे आदेश दिले. पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज बारकाईनं तपासले असता त्यात पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार फैजान उर्फ मुजम्मिल हुसेन अन्सारी, वयवर्ष 20 हा संशयास्पदरित्या फिरताना आढळून आला. पोलिसांनी तातडीनं सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. सुरुवातीला उडवा उडवीची उत्तर देणाऱ्या फैजानला पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. विशेष म्हणजे हा आरोपी अवघ्या 20 वर्षाचा असून त्याच्यावर Dhule आणि Jalgaon जिल्ह्यात 17हून अधिक घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेले 20,000 रुपयांची रोकड जप्त केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
दिनांक 16/11/2025 रोजी हाजीनगर Dhule या ठिकाणी रात्री घरफोडी होऊन जवळपास 20,000 रुपये चोरीला गेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला नोंद केली होती. त्या गुन्ह्याचा तपास करताना या गुन्ह्यातला जो आपला संशयित मुख्य आरोपी होता, मुख्य आरोपी आहे, त्याचं नाव रेहान उर्फ इनिया, हा रेकॉर्डरचा आरोपी आहे. साधारण आम्ही तासाभरातच त्याला डिटेक्ट केलं होतं, परंतु तो लवकर आमच्या हातात आला नव्हता. या आरोपीला आम्ही परदेशी ताब्यात घेतलं, या गुन्ह्यात त्याला अटक केलं आणि त्याला पोलीस खाते दाखवल्यानंतर त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि या गुन्ह्यातील जी रक्कम चोरीला गेली होती 20,000 रुपये, ती पूर्णच्या पूर्ण आम्ही हस्तगत केलेली आहे. सदरचा हा आरोपी हा विविध जसं Dhule आणि Jalgaon जिल्ह्यातला हा कुख्यात घरफोडी चोरी करणारा आहे. याच्या विरुद्ध साधारण 17च्या वर गुन्हे नोंद आहे. जसं या अट्टल गुन्हेगाराला आम्ही अटक केलेला आहे आणि याची पोलीस कोठडी 3 दिवस घेतलेली आहे. अजून यांनी कोणते गुन्हे जर दाखल चोरी केली असतील तर ती आम्ही अजून उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहोत. सदरची कारवाई ही आमच्या Dhule जिल्ह्याचे Shri SP Jure sir, additional SP Deore sir आणि आमचे DYSP Upase sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पूर्ण टीमने कामगिरी केलेली आहे. Thank you.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.